ठाकरे ठाकरे एकत्र येणार, हत्तीवरून पेढे साखर वाटणार. सध्या महाराष्ट्र भुजंगांनी घेरला आहे. सत्तेत कोण बाहेर कोण कळायला मार्ग नाही. अशावेळी जनसामान्यांची नस ज्याला कळते, लोकांची कळ ज्यांना समजते त्यांनी धोरणात्मक निर्णय घ्यायला हवा. त्यात ठाकरेंपेक्षा दुसरे कोण? अशावेळी आपमतलबी टक्के व हप्त्यांवर मवालीगिरी करणारे शिरजोर ठरू पाहत आहेत. पक्षप्रमुखांनी त्यांची योग्य ती खुशामत करायला हवी. त्याला अनेक कंगोरे आहेत. पाण्यात उभी म्हैस दूध किती देणार? मराठी माणूस मेल्यावर नक्की एकत्र या, अशा काही बोलक्या प्रतिक्रिया याबाबत समोर येत आहे. या चर्चा म्हणजे अळवावरचं पाणी. एकमेकांमधून विस्तव जात नाही. भाजपाला मनसेबरोबर मतांसाठी युती हवी, जागा सोडायच्या नाही म्हणून ठाक शिवसेनेकडे ढकललेले दिसते. त्यामुळे ठाकरे ठाकरेंच्या जागांचे विभाजन होईल. हा चेंडू भाजपावर बाउन्स होण्याची दाट शक्यता वाटते. जवळपास नव्वद टक्के मराठी माणसाला वाटते ठाकरे ठाकरे एकत्र यावेत. यात भाजपा, काँग्रेस, शरद पवार यांच्या हक्काच्या जागा पिसल्या जातील. युती आघाडीतून ठाकरेंना मिळाले काय? सर्व गमावलेच होते. आता जमविण्याची वेळ आली आहे. सध्या महाराष्ट्रात फॉगप्रमाणेच ही चर्चा रंगात आली आहे. ज्यांचा सोगा सुटला आहे त्यांना न विचारताही चर्चा सुरू होत आहे. रुसलेली बायको व फरार नवरा अशी सरकारची अवस्था आहे. ठाकरेंच्या युतीने यांच्या पायाखालची जमीन सरकली. आघाडीत कायमच बिघाडी होते. लोकसभेला ठीक होते, विधानसभेला आरशासमोर उभे राहून गप्पा झोडत राहिले. महाराष्ट्राच्या हितासाठी अटींची खुटी न ठोकता एकत्र काम व्हायला हवे. मराठी माणसाला मतफुटीचा दुहीचा शाप नेहमीच लागला आहे. महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंच्या शब्दाला जागणार आहे. त्यामुळे आणाभाका शपथा घेऊन युती लादली जाऊ शकत नाही. काही झारीतील शुक्राचार्य आपली प्यादी पुढे सरकवण्याचा प्रयत्न करतील, त्यांना टकमकवरच उभे करावे लागेल. हा संकेत हा संवेदनशील विषय असून कोणीही नाक खुपसू नये. सैनिक हत्तीवरून पेढे वाटण्याच्या तयारीला लागले आहेत. समझने वाले को तो इशारा काफी होता है, बोलने वाले के ऊपर हजार जूते पडते हैं. आपणच महाराष्ट्राचे मायबाप म्हणून दुकानदारी मिरविणाऱ्यांना सर्वात मोठा तडाखा होय. त्यांनी आता आपली हजामत करून घ्यावी व ताक फुंकून प्यावे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.